आजची महत्त्वाची अपडेट म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयीची आहे. तर ज्या महिलांना हप्ता मिळाला नाही, या 7 कारणामुळे त्यांना हप्ता मिळणार नाही. कोणते 7 कारणं आहे ज्यामुळे महिलांना लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहावं लागणार आहे आणि त्या कोणत्या महिला आहे हे सविस्तर जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं, पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन बातम्या तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. तर नंबर 1 आहे, ज्यांच्या कुटुंबातील एकत्रित उत्पादन 2.5 लाखापेक्षा जास्त आहे. नंबर 2 आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत. नंबर 3 आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सहकारी विभागात, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार यांच्या स्थानिक संस्थेत कार्यरत किंवा सेवानिवृत्ती वेतन घेत आहेत, अशा महिलांना लाभ मिळणार नाही. नंबर 4 आहे, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल, म्हणजे जसे संजय गांधी निराधार योजना किंवा सरकारच्या इतर योजनेत जर एखादी महिला लाभ घेत असेल. नंबर 5 आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी आमदार किंवा खासदार आहेत. नंबर 6 आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार, बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमांचे उपाध्यक्ष, अध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत. नंबर 7 आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून. तर ही होती महत्त्वाची 7 कारणे. या कारणांमुळे काही महिलांना लाडक्या बहिणीपासून वंचित राहावं लागणार आहे, म्हणजे लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाही आहे. बऱ्याच महिला अजूनही जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची वाट बघत आहे, तर त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे खरी बातमी त्यांच्यापर्यंतसुद्धा पोहोचेल. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि जाता जाता चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन बातमी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.